हा. अनुवाद याचा 28वा अध्याय 1 ते 14 वचन.
तुझा देव परमेश्वर याची वाणी तू लक्षपूर्वक ऐकशील आणि ह्या ज्या आज्ञा आज मी तुला सांगतो त्या त्या काळजीपूर्वक पाळशील.
आणि यांच्या आज तुला त्या पाळशील तर
तुझा देव परमेश्वर हे पृथ्वीवरील
पृथ्वी सर्व
सर्व राष्ट्रांपेक्षा पण तुला उच्च करेल.
राष्ट्र तुला तू आपला
तू आपला देव परमेश्वर याची वाणी ऐकशील तर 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 हे सर्व आशीर्वाद तुझ्याकडे धावत येतील.
ऐक तर हे
नगरात.
नगरात धावत येतील.
नगर
नगरात शेतीवाली व शेती म्हणजे आशीर्वादित होतील.
नाही व शेतीवाडी तुझी तुझ्या
तुझे तुझ्या फुले तुझे फल फल भूमीचा उपज आणि तुझी खिलाले गुरेढोरे व शेती मेंढरे यांची वर्ष आशीर्वादित होतील.
पोट आणि तुझी तुझी
तुझी तो प्रिय फलात आशीर्वादित होतील.
तू
तू आतीची त्यावेळी बाहेर जातील त्यावेळी आशीर्वादित होतील.
तुझ्या
तुझ्यावर चढाले करणारे शत्रू तुझ्या
तुझ्या तुझ्या तुझ्या पुढे
तुझ्या फुले मार खातील असे परमेश्वर करील.
तर ते
ते एका वाटेने
तुझ्या चालू पण तुझ्या
तुझ्यावर चालून येतील, पण तुझ्या पुढून सात वाटाने पळून जातील.
पळून तुझ्या
तुझ्याच तुझ्या धान्याच्या गोतलांना
तुझ्या धान्य व तू हात
व तू हात घालशील त्या प्रत्येक कामाला बरकत देईल.
परिणाम तुझा
तुझा देव परमेश्वर देश तुला देत आहे त्याचं तुला बरकत देईल.
तो आपला त्याच्या पाळून त्याच्या चाल तर
तू आपला देव परमेश्वर याच्या आज्ञा पाळून त्याच्या मार्गाने चालतील तर तो तुझा देव परमेश्वर आपल्या आपल्या शक्तीला जाबून तुला आपली प्रजा परमेश्वर करून करून स्थिर ठेवील.
तो आपल्या जाग तुला करून स्थिर ठेव. परमेश्वर
परमेश्वराचे नाव तुला दिलं आहे. हे पृथ्वीवरील सर्व राष्ट्रांपेक्षा सर्व राष्ट्रे पाहतील तेव्हा तुझं धाक वाटेल आणि जी भूमी तुला देण्याची
सर्व राष्ट्रे पाहत तेव्हा आणि तुला दे परमेश्वर
परमेश्वराने तुझ्या पूर्वजांची शपथ वाहिली होती ती तुला तुझ्या भूमीचा उपज तुझ्या गुराढोरांचे वत्सांची तुझ्या कल्याणासाठी तो अभिवृद्धी करेल.
तुझ्या ती तुझ्या पोट तुझ्या यांची
पण परमेश्वर तुझ्यासाठी आपले उत्तम उत्तम भंडार म्हणजे आकाश खुल करून तुझ्या पुढं तुझ्या भूमीवर योग्य तू पाऊस पाडेल व तुझ्या हाताच्या कामाला बरकत देईल.
तुझ्या तुझ्या भूमी व हात तू पुष्कळ
तू पुष्कळ असताना उष्ण उष्णे देखील पण कोणाकोणी उष्णे घ्यावे लागणार नाही.
नाही, पण तुला तुझ्या
तुझा देव परमेश्वर याचा आज्ञा पाळून
ह्याच्या आधी मी आज
याचा आज्ञा पाळून मी आज तुला देत आहे.
ते ऐकून तू पाळ
ते ऐकून तू काळजीपूर्वक
पाळ
पाळशील.
तर
परमेश्वर
परमेश्वर तुला
तुला उच्च उच्च नव्हे तर मस्तक करेल, खाली नव्हे तर वर लावशील.
तो ज्या
ज्या ज्या गोष्टींविषयी मी तुला आज्ञा करत आहे त्या त्या ऐकून त्यापासून उजवी उजवी डावीकडे वळून अन्य देवांच्या नादी लागणार नाहीत व त्यांची सेवा करणार नाहीत.
त्यापासून.
तर शिकले. Thank you.
Amen, hallelujah. आपण सगळेजण संध्यासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. Yes, praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त नावाला. येस, मला वाटतं जयश्री आंटी.